राम मंदिर उद्घाटनाच्या तोंडावरच मुंबईमध्ये जरांगेंचं उपोषण. मराठा मोर्चामुळे राम मंदिर उद्घाटनाचा मुद्दा झाकला जाणार नाही ना, महायुती सरकारला टेन्शन. 10 लाख गाड्यांमधून तब्बल 3 कोटी मराठे मुंबईमध्ये तळ ठोकतील, जरांगे पाटलांचा दावा. तर जरांगेंनी उपोषणाचा निर्णय घेऊ नये, सरकारचं आवाहन. सलीम कुत्ता 2016मध्ये कुणाच्या सहीनं बाहेर आला, तत्कालीन गृहमंत्र्यांची चौकशी करा, राऊतांची मागणी. तर राऊतांच्या आरोपांवर उत्तर देण्याइतका माझा स्तर खाली गेला नाही, फडणवीसांचं प्रत्युत्तर. आता फक्त माझं ऐकायचं, इतर कुणाचंही ऐकू नये, नाव न घेता अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा. धारावीच्या मुद्द्यावरून मवियामध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता, पवारांकडून अदानींचं कौतुक, तर पवारांच्या कौतुकावर आक्षेप घेण्याचं कारण नाही, राऊतांनी केलं स्पष्ट. मवियाचा लोकसभा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांची माहिती. ठाकरे गटाला 20, शरद पवार गटाला 10, तर काँग्रेसला 16 जागा मिळण्याची शक्यता, वंचितचाही समावेश झाल्याची माहिती. आणि काँग्रेस नेते सुनील केदार यांची आमदारकी रद्द, नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळा भोवला.